नमस्कार मित्रांनो, मी Suryakant patil पुन्हा एकदा यूट्यूबवर आम्ही घेऊन आलो आहोत भगूरमध्ये रो हाऊस प्लॉट. त्याची फ्रंटेज साईज आहे 15 मीटरची, डीप साईज आहे 60 फूटची आणि सुंदर असा लेआउट आहे. रो बंगलो, ट्विन बंगलो या उद्देशाने सुंदर प्लॉट आहे. सावरकरांच्या पावनभूमीत, त्यांच्या जन्मभूमीत, पंपिंग स्टेशनपासून अलीकडेच सुंदर, उत्कृष्ट आणि डेव्हलप आहे. फायनल लेआउट आहे, ताबडतोब खरेदी. तिथं 50% डेव्हलप एरिया आहे. आजूबाजूला बंगलो, रो हाऊस झालेले आहेत. आम्ही नो ब्रोकरेज या बेसवर काम करत आहोत. आपल्याला जर साईट व्हिजिट करायची असेल तर कधी फोन करा. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद मित्रांनो, सहकार्य करा.